रक्षाबंधन स्पेशल वेगवेगळे पदार्थ केले जातात, तर त्यामधला एक पदार्थ म्हणजे नारळाची बर्फी किंवा खोबऱ्याची वडी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तोंडात टाकताच विरघळणारी नारळाची बर्फी किंवा खोबऱ्याची वडी कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. मिश्रण व्यवस्थित झालं का नाही ते ओळखायची खास ट्रिक इथे आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी इतकं ओला नारळ मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी नारळाचा पाठीमागचा जो काळपट भाग असतो ते काढून टाकलेला आहे. त्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा नारळ जे आहे खोवून घेऊ शकता. तर या ठिकाणी यामध्ये टाकण्यासाठी इथे मी घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी इतकं दूध आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं मिल्क पावडर किंवा दूध पावडर. छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. या मिश्रणाने आपल्या बर्फीला मस्त अशी टेस्ट येते.
तर खोबरं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 4 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे.
याचा रंग वगैरे चेंज करायचं नाही, फक्त आपल्याला यामधला ओलावा कमी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला परतून घेतल्यामुळे नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी जास्त दिवस टिकून राहतो. तर या ठिकाणी 1-2 मिनटं यामधला ओलावा कमी होईपर्यंत इथे मी परतून घेतलेला आहे, छान मोकळा सुटसुटीत होईपर्यंत. तर रंग अजिबात चेंज होऊ नये हे लक्षात ठेवा. मोठ्या गॅसवर जर करताल तर रंग चेंज होऊ शकतो किंवा करपू शकतो. त्यासाठी अगदी गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी या पद्धतीने थोडंसं मोकळा सुटसुटीत झालं की यामध्ये टाकायचं आहे साखर. तर इथे मी घेतलेले सगळे प्रमाण एकाच वाटीने घेतलेलं आहे, त्यामुळे आपली वडी अजिबात बिघडणार नाही. तर या ठिकाणी पाऊण वाटी इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. साखर टाकून 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. साखर थोडंसं यामध्ये विरघळेपर्यंत छान असं 2 मिनटं परतून घेतल्यानंतर तयार करून घेतलेलं दूध पावडरचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. डायरेक्ट जर दूध पावडर यामध्ये टाकताल तर बऱ्याच वेळेस गुटळ्या होऊ शकतात. त्यासाठी पहिल्यांदा छान दुधामध्ये हे दूध पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. असं केल्याने आपली वडी अजिबात खराब होणार नाही, गुटळ्या होणार नाही आणि पहिल्यांदा जर करत असाल तर बिघडणार नाही. तर दूध पावडरचं मिश्रण टाकल्यानंतर इथे आपल्याला सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. छान याला दाटसरपणा येईपर्यंत, या मिश्रणाचा गोळा बनेपर्यंत. सोबतच या वडीला मस्त टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा इथे मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. दूध पावडर नसेल तर इथे तुम्ही खवासुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा वडीला मस्त टेस्ट येतो.
साधारण एक 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या मिश्रणाला बऱ्याचपैकी दाटसरपणा आलेला आहे. बऱ्याच जणांना मिश्रण जे आहे व्यवस्थित झालं का नाही ते समजत नाही, तर इथे मी बऱ्याच ट्रिक दाखवलेल्या आहेत, त्यामुळे पहिल्या प्रयत्नातसुद्धा तुमची वडी मस्त बनते. तर या पद्धतीने अगदी गोळा बनला की समजायचं की आपलं मिश्रण असं व्यवस्थित वडीसाठी तयार झालेलं आहे. तसंही नाही समजलं की या ठिकाणी या पद्धतीने थोडंसं मिश्रण प्लेटमध्ये घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्याचा गोळा बनवून पाहायचं. आणि तेही नाही समजलं तर आणखीन एक ट्रिक, ते म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरण चेक करतो व्यवस्थित झाला का नाही त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये चमचा रोवून पाहायचा आहे. चमचा जर व्यवस्थित या पद्धतीने उभं राहिलं की समजायचं की आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूला काढून ठेवलेलं मिश्रणसुद्धा छान असा गोळा बनत आहे, म्हणजे वडीसाठी अगदी परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका ताटाला छान असं तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये तयार करून घेतलेलं हे वडीचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि वडी आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतर या पद्धतीने आपल्याला वडीसाठी सेट करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे आकार कट करून घ्यायचा आहे. वरून पिस्त्याचे काप, काजूचे काप, किशमिश किंवा बदामाचे काप तुम्ही लावून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. या पद्धतीने वरच्या साईडला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट लावल्यामुळे अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीचं बर्फी तयार होते. तिचं मिश्रण थोडंसं कोमट गरम असते वेळेसच अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि वरतून इथे मी बदामाचे काप लावून घेत आहे. तर ही वडी अगदी मऊसूत आहे, तोंडात टाकताच विरघळणारी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास, यामध्ये सांगितलेलं ट्रिक आवडल्यास नक्की लाईक करा आणि त्यासोबत आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. या वडीच्या मिश्रणापासून तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता या पद्धतीने. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.